नमस्कार, आपले बदलापूरमध्ये मी ऐश्वर्या वाळे तुमचं सर्वांचं स्वागत करते. डोंबिवलीतील केश कर्तनालयाचा गाळा रिकामा करण्यासाठी धमकवणाऱ्या गाळे मालकाविरुद्ध केश कर्तनालय चालक महिलेच्या तक्रारीवरून रामनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उल्हासनगरमध्ये एका गणेश उत्सव मंडळाने गणपती मिरवणुकीच्या वेळी वाहन कोंडी केल्याने त्यांच्यावर उल्हासनगर वाहतूक विभागाने गुन्हा दाखल केला आहे. मुस्लिम धर्मियांबाबत आक्षेपार्ह विधान केल्याप्रकरणी आमदार नितेश राणे यांच्या विरोधात भाईंदर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जानेवारी ते जून या अवघ्या सहा महिन्यांच्या कालावधीत ठाणे आयुक्तालय क्षेत्रात एकशे पस्तीस जणांचा अपघाती मृत्यू. राज्यातील मनोरुग्णालयांमध्ये पाचशे रिक्त पदे पदे रिक्त असल्यामुळे रुग्णालयातील आरोग्य सेवेवर परिणाम होत आहे. धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज मुंबई किनारी रस्ता प्रकल्पाचे सुमारे ब्याण्णव टक्के काम पूर्ण झाल्यामुळे आता नागरिकांना वाहतूक कोंडी मुक्तीची आशा. एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या धरणे आंदोलनाला व्यापक स्वरूप, त्यामुळे गणपती उत्सवातील कोकणात जाणाऱ्या नागरिकांची होणार गैरसोय. भिवंडीतील पडघा येथे मालेगावमधून क्रॉफर्ड मार्केटमध्ये नेण्यात येणारे तीस पोपट आणि तीन कापशी खारींची तस्करी करणारी पर्यटक बस ठाणे विभागाने पकडली. बसमधील कापशी खार आणि पोपट जप्त केल्यानंतर आरोपीला अटक केली. अंबरनाथमध्ये एका बिस्किट कंपनीत तीन वर्षीय मुलाचा मशीनमध्ये अडकून मृत्यू झाल्याची घटना घडली. मला आता माझीच लाज वाटते, आक्रमला शब्द सुचेनात. पाकिस्तानच्या पराभवाची मालिका कायम. दोन सामन्यांच्या कसोटी मालिकेत बांगलादेशने पाकिस्तानचा धुवा उडवला. संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणारी सत्य घटनेवर वेब सिरीज मानवत मर्डर्सचा ट्रेलर रिलीज. सई ताम्हणकर, आशुतोष गोवारीकर, मकरंद अनासपुरेची भूमिका. मल्याळम इंडस्ट्रीला सध्या एकामागून एक हादरे बसत असून हे नुकताच इंडस्ट्रीला सुप्रसिद्ध अभिनेता नवीन पॉलीवर शारीरिक शोषणाचे आरोप लागले. अर्थव्यवस्था एक ट्रिलियन डॉलर करण्याच्या रोड मॅपसाठी जिल्हाधिकाऱ्यांकडून पूर्वतयारी आढावा. ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्या अध्यक्षतेखाली विशेष आढावा बैठक पार पडली. द्वारली गाव वादग्रस्त जमीन प्रकरणात शिंदे सेनेच्या कल्याण जिल्हा प्रमुख महेश गायकवाड यांच्यासह शंभर पेक्षा जास्त जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. ठाण्यात पुन्हा ट्रक पलटी, सहा तास वाहतुकीची कोंडी. चुकीच्या दिशेने आलेल्या बस आणि दुचाकीस्वारांमुळे पुन्हा कोंडीत भर. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा आपले बदलापूर. नमस्कार.